बिहार केडरचे I P S अधिकारी, पुर्णिया जिल्ह्याचे I G Shivdeep Lande यांनी गुरुवारी अचानक आपल्या पदाचा राजीनामा दिला. सहा सप्टेंबरला त्यांची पुर्णिया जिल्ह्याच्या पोलीस महानिरीक्षक पदावर बदली करण्यात आली होती. पदभार स्वीकारल्यानंतर फक्त दोनच आठवड्यात त्यांनी राजीनामा दिला. I G हे पद पोलीस खात्यातलं दुसऱ्या क्रमांकाचं मोठं पद आहे. या पदावरच्या अधिकाऱ्यानं अचानक राजीनामा दिल्यानं खळबळ उडाली. राजीनामा देताना लांडे यांनी कोणतंही स्पेसिफिक कारण दिलं नाही, त्यामुळे त्यांनी राजकीय दबावातून राजीनामा दिला का अशी शंकाही उपस्थित करण्यात आली. पण आता त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी राजीनामा दिल्याची चर्चा आहे. शिवदीप लांडे यांची जन्मभूमी महाराष्ट्रातली असली तरी त्यांची कर्मभूमी बिहार आहे. त्यामुळे ते Patna जिल्ह्याच्या एखाद्या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा आहे. शिवाय शिवदीप लांडे हे शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांचे जावई सुद्धा आहेत. त्यामुळे ते Purandar विधानसभेतून निवडणूक लढवू शकतात असंही बोललं जात आहे. शिवदीप लांडे यांचा इतिहास काय, त्यांचं महाराष्ट्र कनेक्शन काय, ते Patnaतून निवडणूक लढवतील की Purandarमधून, ते महाराष्ट्राच्या राजकारणात प्रवेश करतील का, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी शिवदीप लांडे कोण आहेत ते बघूयात. तर बिहार पोलीस दलात शिवदीप लांडे यांची ओळख dabangg पोलीस अधिकारी किंवा सुपर कॉप म्हणून आहे. आपल्या कामाच्या पद्धतीमुळे ते बिहार, महाराष्ट्र आणि देशातल्या युवकांच्या गळ्यातला ताईत बनलेत. त्यांनी आपल्या dabangg स्टाईलनं गुन्हेगारांना सळो की पळो करून सोडलं होतं. याची दखल बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनीही घेतली होती. याचं बक्षीस म्हणून नितीश कुमारांनी लांडे यांना Patnaचं पोलीस अधीक्षक बनवलं होतं. त्यानंतर लांडे यांनी तिथली गुंडगिरी, अवैध व्यवसाय, बेशिस्त वाहतूक, टपोरी युवकांच्या टोळ्या मोडून काढल्या, मवाल्यांविरुद्ध धडक कारवाई केली. त्यांच्या या कामगिरीची दखल फक्त सत्ताधारीच नाही तर बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव, लोकजनशक्ती पार्टीचे दिवंगत नेते रामविलास पासवान यांनीही घेतली होती. त्यांनी जाहीर सभांमधून शिवदीप लांडे यांच्या कामाचं कौतुक केलं होतं. तेव्हापासून लांडे यांनी आपली सुपर कॉप ही इमेज जपली. कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडायचं नाही, निडरपणे काम करायचं ही त्यांची कामाची पद्धत चर्चेत राहिली. आता त्यांचं महाराष्ट्र कनेक्शन काय आहे तेही पाहूयात. तर शिवदीप लांडे हे मूळचे बुलढाण्याच्या बडसिंगी गावचे रहिवासी. त्यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. शिवदीप यांचं सुरुवातीचं शिक्षण अकोला जिल्ह्यात झालं. त्यानंतर त्यांनी शेगावमधल्या श्री संत गजानन महाराज इंजिनिअरिंग महाविद्यालयातून इलेक्ट्रॉनिक्समध्ये बीटेक केलं. यानंतर नोकरी आणि युपीएससीची तयारी करण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली. मुंबईत युपीएससीची तयारी करत असताना त्यांची I R S म्हणजेच भारतीय महसूल सेवेसाठी निवड झाली होती. पण त्यांनी पुन्हा प्रयत्न करून युपीएससीची परीक्षा दिली आणि दोन हजार सहा साली ते I P S पदासाठी निवडले गेले. शिवदीप यांना सुरुवातीलाच बिहार केडर मिळालं आणि त्यांची पहिली पोस्टिंग नक्षलग्रस्त मुंगेर जिल्ह्यातल्या जमालपूर इथं झाली. यानंतर मागच्या अठरा वर्षात त्यांनी पटना, अररिया, पुर्णिया, रोहतास आणि मुंबई अशा अनेक ठिकाणी विविध पदांवर काम केलंय. शेगावमधून बीटेक पूर्ण केल्यानंतर शिवदीप हे नोकरी आणि युपीएससीच्या तयारीसाठी मुंबईला गेले होते. मुंबईत त्यांचं फ्रेंड सर्कल जमलं. याच फ्रेंड सर्कलमधून त्यांची विजय शिवतारे यांच्या कन्या ममता यांच्याशी ओळख झाली. मैत्री झाल्यानंतर शिवदीप आणि ममता यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चौदा मध्ये मुंबईत हे लग्न झालं होतं. लग्नानंतर शिवदीप यांनी महाराष्ट्र पोलीस दलात काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तसा अर्जही केला होता. मध्यंतरी त्यांनी मुंबईत अंमली पदार्थ विरोधी कक्षात काम केलं होतं. तेव्हाही शिवदीप लांडे यांनी अंमली पदार्थांच्या तस्करांचं कंबरडं मोडलं होतं. तसंच गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त म्हणून काम करताना त्यांनी अनेक हाय प्रोफाईल केसेस उघडकीस आणल्या होत्या. राज्यात गाजलेल्या मनसुख हिरेन हत्या प्रकरणाच्या तपासातही त्यांचा समावेश होता. आता ही सगळी पार्श्वभूमी पाहता शिवदीप लांडे हे बिहार किंवा महाराष्ट्रामधून विधानसभेची निवडणूक लढवू शकतात अशा चर्चा सुरू झाल्यात. याबाबतचे संकेत स्वतः शिवदीप लांडे यांनी दिलेत अशी ही चर्चा आहे. त्यांनी बिहारला उद्देशून लिहिलेल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हणलंय की गेली अठरा वर्ष सरकारी पदावर राहून सेवा दिल्यानंतर मी माझ्या पदाचा राजीनामा देतोय. माझ्या कार्यकाळात मी बिहार राज्याला स्वतःपेक्षा आणि कुटुंबापेक्षा सर्वोच्च मानलं. माझ्या सेवेच्या काळात माझ्याकडून एखादी चुकभूल झाली असेल तर त्यासाठी क्षमा असावी. मी भारतीय पोलीस सेवेचा राजीनामा दिला आहे, मात्र मी बिहारमध्येच राहणार आहे. यापुढेही बिहार हीच माझी कर्मभूमी असेल. शिवदीप यांच्या या फेसबुक पोस्टमुळे ते बिहारमधूनच निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. त्यासाठी ते प्रसिद्ध निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षात प्रवेश करतील अशाही बातम्या आहेत. येत्या दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी जनसुराज पक्षाचा महत्त्वाचा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमात बिहारमधले अनेक निवृत्त पोलीस आणि सनदी अधिकारी जनसुराज पक्षात प्रवेश करू शकतात. याच कार्यक्रमात शिवदीप लांडे हेही प्रवेश करतील अशा चर्चा आहेत. शिवदीप लांडे यांनी जनसुराज पक्षात प्रवेश केल्यास ते पुढच्या वर्षी होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. पटना जिल्ह्यातल्या एखाद्या मतदारसंघातून त्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं, कारण इथं त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. सगळ्याच वयोगटांमध्ये खास करून तरुणांमध्ये त्यांची लोकप्रियता आहे. त्यामुळं पटनामधला एखादा मतदारसंघ शिवदीप लांडे निवडू शकतात. पण अधिकारी म्हणून काम केलं असलं तरी महाराष्ट्रातल्या व्यक्तीसाठी बिहारमध्ये जाऊन तिथल्या राजकारणात जम बसवणं वाटतं तितकं सोपं नाही, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरीकडे शिवदीप लांडे आपले सासरे विजय शिवतारे यांचा मतदारसंघ असलेल्या Purandar मधून निवडणूक लढवू शकतात अशाही चर्चा आहेत.
Purandar मध्ये सध्या काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. इथून संजय जगताप विरुद्ध विजय शिवतारे अशी वन ऑन वन फाईट होण्याची शक्यता आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत शिवतारे यांनी अजित पवार गटाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. युतीत असूनही त्यांनी बंडखोरीचा पवित्रा घेत बारामती लोकसभेत सुनेत्रा पवार यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं सांगितलं होतं. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर शिवतारेंनी माघार घेतली. अजित पवार गटाला मदत करायचं आश्वासन दिलं. पण Purandar मधून सुप्रिया सुळे यांना तब्बल पस्तीस हजार दोनशे एक्क्याऐंशी मतांचं लीड मिळालं. शिवतारे यांनी मदतीचा शब्द दिला असला तरी त्यांनी आतून सुप्रिया सुळेंना मदत केली असा आरोप त्यांच्यावर झाला. आता विधानसभेला अजित पवार गट त्यांच्या विरोधात काम करू शकतो अशा चर्चा आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला अजित पवारांच्या फिल्डिंगमुळे शिवतारेंचा पराभव झाला होता. यंदाही अजित पवार गट शिवतारेंच्या विरोधात काम करण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथून विजय शिवतारे आपल्या जावयाला रिंगणात उतरवू शकतात असं बोललं जातंय. आता शिवदीप लांडे यांच्या राजकीय प्रवेशाच्या चर्चा सुरू असल्या तरी स्वतः शिवदीप यांनी फेसबुक पोस्ट लिहून आपण कोणत्याही राजकीय पक्षात जाणार नाही, कोणत्याही पक्षाशी माझं बोलणं सुरू नाहीये, मी कोणत्याही राजकीय विचारधारेला जॉईन करणार नाहीये, त्यामुळं कृपया माझं नाव कुणाशी जोडू नका असं म्हणलंय. शिवदीप लांडे यांच्या पोस्ट नंतर ते राजकारणात येणार नसतील तर काय करतील अशा नव्या चर्चा सुरू झाल्यात. ते एखाद्या सामाजिक संस्थेसोबत काम करू शकतात किंवा कॉर्पोरेट संस्थेत रुजू होऊ शकतात असंही बोललं जात आहे. आता शिवदीप लांडे यांच्या राजीनाम्याबाबत वेगवेगळ्या चर्चा होत असल्या तरी ते पुढे काय करणार आणि त्यांनी राजीनामा नेमका का दिला याची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीत. I P S अधिकारी शिवदीप लांडे यांच्या राजीनाम्याचं नेमकं कारण काय असू शकतं? ते खरंच राजकारणात उतरतील का? उतरलेच तर त्यांच्यासाठी सेफ मतदारसंघ कुठला असू शकतो? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.